तुम्हा सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप मनापासून शुभेच्छा. तर घरातली सर्व कामे उरकून मी लाडूला आणायला गेले शाळेमध्ये. तर त्याची शाळा सव्वा अकराचा सुटते. तर इथं मी त्याला शाळे शाळेमधून घ्यायला आले. आता इकडं तिकडं पळतो म्हणून टीचरने बघा त्याला हाताला धरून माझ्यापाशी आणून सोडलं. आणि तुम्ही बघा इथं त्याला किती घामाघूम झाला आहे तो. मस्ती इतकी करतो ना, बापरे, काय विचारायचं सोय नाही. मग आतमध्ये देव धुवायचे राहिले होते, श्रावणी सोमवारमुळे उपवासही होता. मग पिल्लू आल्यानंतर निवांत देव धुतले आणि मग तो आल्यानंतर बघा इथं मला अशी मदत करू लागतो. शाळेतून आल्यानंतर बघा हे असं जिथं मला अर्धा तास लागणार आहे त्या कामाला मला एक दीड तास लागून जातो.
लाडू काय करतो तू? बाप्पा करू लागतो मम्माला?
फक्त मध्ये मध्ये करतो, बाकी काही काम करत नाही.
हा लाडू, लाडी काय करतो?
काम वाढवून ठेवायचं काम करतो फक्त. मग त्यामुळे मग शाळेतून यायच्या आधी सर्व कामं उरकावी लागतात.
मम्माला पप्पा करू लागतो? पप्पा पप्पा करतो?
आल्यानंतर त्याला मस्तपैकी भाजी पोळी चारली.
कसं करतो?
सायरास सुद्धा शाळेत गेलेला आहे आणि यांना सुद्धा सकाळी मस्त साबुदाण्याची खिचडी परतून दिली.
काय करतो लाडू?
आणि पिल्लू इथं बघा मला मदत करतो कामात. जिथं मला अर्धा तास लागणार आहे तिथं मला एक तास लागून जातो तो. काल यांनी ड्युटीवरून येताना मस्त अशी जास्वंदाच्या कळ्या आणल्या होत्या, त्या इतक्या सकाळी छान उमलल्या.
बसा तिकडे, थांब बाळा.
त्यासोबतच बेलपत्र सुद्धा आणले. छान बेल पिंडीला बेलपत्र वाहिले, देवांना फुलं वाहिली. इतकं प्रसन्न वाईब्स घरामध्ये आले ना, खूप छान प्रसन्न असा दिवस गेला. मला काही आज मंदिरात जायला जमलं नाही. आणि दुपारी बघा आमच्या घरी असा काऊ येतो ना रोज, तर मला म्हटल्याप्रमाणे दुपारी काऊ आला पण त्याने काही पोळी नेली नाही. मग संध्याकाळी चारच्या टायमाला चहा केला. चहासोबतच भुईमुगाच्या शेंगा मी आणल्या होत्या, त्या चहाबरोबर आहोंना खूप आवडतात, मग त्यांना भाजून दिल्या. संध्याकाळी चहा झाल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. उपास असल्यामुळं आहोंना खूप भूक लागली होती. म्हटलं लवकर स्वयंपाक बनवावा. उशिरा स्वयंपाकाला लागले की पुढं पण उशीर होतो, सकाळी लवकर उठावं लागतं. मग उपास सोडण्यासाठी मस्त अशी गरमागरम भजी तळून घेतली, शेवयांची खीर केली, छोले मसाला केला, आहोंना ज्वारीची भाकरी आणि आम्हाला पोळ्या केल्या.
भजी, भात, भाकरी, खीर आणि आहे गरमागरम भजी.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि मस्त असा उपास सोडून घेतला. असा माझा दिवस पूर्ण कामामध्ये बिझी जातो, मुलांमध्ये, स्वयंपाक करण्यामध्ये. तर तुम्ही आज उपास सोडण्यासाठी काय केलं ते पण सांगा. भेटूया उद्या.